हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण हिवाळा स्पेशल गरमागरम बटाटे वडे. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी घ्यायचे सहा ते सात इथं मी बटाटे घेतले होते. नंतर बटाट्याचे साल काढून घेतले. साल यासाठी काढून घेतले की जेव्हा आपण बटाटे बॉईल करतो नंतर त्याचे साल काढतो तेव्हा खूप असे चटके लागतात, तर त्या त्यासाठी अगोदरच बटाट्याचे साल काढून घ्यायचे. आणि नंतर सर्व साल इथं माझे काढून झाले होते. साल का काढल्यानंतर बटाटे इथं मी कुकरला लावून घेतले. नंतर घालायचं पाणी बटाट्यामध्ये बॉईल होण्यासाठी. आणि इथं मी तीन शिट्ट्या करून घेतल्या कुकरच्या. आणि तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपले बटाटे इथं बॉईल झाले होते. नंतर घेतले मी एका परातीमध्ये काढून आणि बटाटे इथं आपण मॅश करून घेणार. आणि हळूहळू सर्व बटाटे इथं मी मॅश करून घेतले होते. बटाटे मॅश झाल्यानंतर इकडे ठेवायची कढाई तापायला. नंतर घालायचं तेल. तेल गरम झाले की एक चम्मच मोहरी घालायची, एक चमचा जिरं घालायचं, नंतर थोडी हळद घालायची, नंतर दोन चम्मच लाल तिखट घालायचं, नंतर घालायचा कढीपत्ता आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आणि फ्राय झाल्यानंतर बटाटा घालायचा. बटा बटाटा जो आपण मॅश करून ठेवलं होतं ते. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि इथं आपली बटाटा भाजी तयार झाली होती. नंतर एका परातीमध्ये मी काढून घेतली थंड होण्यासाठी. दहा मिनिटानंतर दहा मिनटं मी याला थंड हो थंड होण्यासाठी सोडून दिलं आणि नंतर घेतलं मी बटाटा वडा तयार करून घेतला.
असे गोल आकारामध्ये तयार करून घ्यायचे. सर्व बटाटा वडा इथं तयार झाले होता. नंतर घ्यायचं इकडं दोन चम्मच दोन दोन कप बेसन घ्यायचं. नंतर घालायचं चवीनुसार मीठ, नंतर घालायचा ओवा अर्धा चमचा, नंतर घालायची हळद आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून इथं बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटर आपल्याला जास्त पातळ नाही करायचं, मीडियम ठेवायचं, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट पण नाही. आणि इथं आपलं बॅटर आता तयार झालं होतं. नंतर आपलं बेसन बॅटर तयार होतं, हिरवी मिरची आणि वडे वडे पण तयार होते इथं गोळे तयार करून. नंतर ठेवायचे इकडं कढाई तापून तापायला आणि तेल गरम झाले की बटाटा वडा बेसनमध्ये टॅप करायचा आणि गरम तेलामध्ये सोडून द्यायचा आणि छान सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आणि नंतर आपला इथं बटाटा वडा तयार झाला होता. आणि हळूहळू असे मी इथं सर्व बटाटे वडे तयार करून घेतले आणि त्यासोबत हिरवी मिरची पण फ्राय करून घेतली. आणि हिवाळा स्पेशल तुम्हाला हे बटाटे वडे कसे वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.